म्हणजे जागा परत त्यांना तुम्ही हँडओव्हर करणार नाही?
जागा त्यांना.
नेक्स्ट. ही हॉस्पिटल बिल्डिंग आहे, खूप मोठा एरिया आहे तो. याच्यामध्ये खूप
फंक्शनिंग नाही आहे ना सध्या?
सर आहे.
आहे ना.
तीन बॅच झाले.
हॉस्पिटलला.
तीन बॅच झाले.
जनरल हॉस्पिटलला.
CSR.
नाही, कॅनॉल बुजवणी नाही आहे. कॅनॉल एक्झिस्टिंग कॅनॉल आहे, त्याच्यावर खाली इरिगेशन आहे ना 30-35.
विषय झाला.
आहे, तर त्यांचं रजिस्ट्रेशन हे ई रजिस्ट्रेशनद्वारे प्रणालीद्वारे आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मेजरमेंट बुक म्हणजे
त्याची अंमलबजावणी कराच, परंतु हे आउट ऑफ वे जाऊन तुम्हाला काही करायचं असेल जिल्हा स्तरावर तर हे या पद्धतीनं करून ते हायलाईट करता येईल. सगळ्यात महत्वाचं यातलं सगळ्यांना लागू असलेली गोष्ट म्हणजे मालमत्ता नोंद संगणक प्रणाली. तर मी सकाळी सर्व तहसीलदारांची बैठक घेतली. आता SDO आहेत, सर्व BDO आहेत आणि सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की तुमच्या विभागाची मालमत्ता कुठे कुठे आहे त्या विभागाच्या मालमत्तेची रेकॉर्ड ऑफ राईट्स म्हणजे सातबारा असेल किंवा प्रॉपर्टी कार्ड असतील ते तयार झालेले आहेत किंवा नाही, त्याच्यावर तुमचं नाव आहे किंवा नाही याची खात्री करून घ्या. एक पत्र आता जिल्हा फॉर पब्लिक पर्पज, त्यामुळं तुमच्या सगळ्या जमिनींचे म्हणजे मालमत्तेचं अपडेशन करून घ्या, रेकॉर्ड अपडेशन, आणि ते जिल्हाधिकाऱ्यांकडे शेअर करा. व्यवस्थित अपडेट करून लावून ठेवणे, रेकॉर्ड वेगवेगळ्या रंगाच्या बस्त्यांमध्ये बांधून रेकॉर्ड रूममध्ये ठेवणे, हे सगळ्या गोष्टी पाहिल्या जातील आणि जिथे काही चुकीचं आढळेल तिथे त्या संबंधित सचिवांना डायरेक्ट रिपोर्ट पाठवला जाईल. त्यामुळे सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे ज्या बाबी आहेत सर्वसाधारणपणे सर्वांना लागू होणाऱ्या, त्यामध्ये सगळ्यांनी लक्ष द्यायचं.
आणि त्याचबरोबर आम्ही पंचायत समिती स्तरावरती सर प्रत्येक महिन्याचा पहिला शुक्रवार हा तक्रार निवारण दिन आम्ही आयोजित करणार आहोत. त्यामध्ये तालुक्यातल्या ज्या काही तक्रारी असतील त्या पंचायत समिती स्तरावरतीच त्याचं निराकरण करण्याच्या सूचना सर्व गट विकास अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
महिन्यातनं किमान एकदा भेटला पाहिजे. जिल्हा स्तरावर इथून पुढे बैठका होतीलच, कारण वेगवेगळ्या विभागाचे आपसामध्ये इंटर डिपार्टमेंटल अनेक इश्यूज असतात, ते इंटर डिपार्टमेंटल इश्यूज डिस्कस झाले पाहिजे, तिथल्या तिथे ते सॉल्व्ह झाले पाहिजे. एका विभागाकडे एखाद्या व्यक्तीचं काम आहे आणि त्याचा काही अंशतः ते दुसऱ्या विभागाकडनं काही रिपोर्ट्स तुम्हाला लागतील किंवा NOCs लागतील, तर अशा बैठकांमध्ये चर्चा करून ते निश्चितपणे त्याचं निराकरण झालं पाहिजे.
सर्वसाधारण प्रशिक्षण आहे. याच्यामध्ये आपण ग्राम
टाईप म्हणजे बॉक्स टाईपमधनं तो पाणी पास होणं आवश्यक आहे. पण त्याच्यासाठी आता सर निधी तुमच्याकडून आम्हाला पत्रव्यवहार होत राहतो, पण मेडिकल डिपार्टमेंटकडून आपल्याला सर निधी आवश्यक आहे.
नाही, आता तुमच्याकडून येणार की आमच्याकडे पाहिजे?
मेडिकल डिपार्टमेंटला शासन मेडिकलकडून शासनाला लिहिलेलं आहे ते. तर सर मी कलेक्टर त्यांना सर सांगतो, ब्रीफ करतो नंतर पाहिजे तर डिटेल्स. तो एक पार्ट आणि.